हिमायतनगरचे नगराध्यक्ष नवनिर्वाचित आमचे ज्योतिबा दादा, बरेच आमचे उपाध्यक्ष लालाजी, बरेच हिमायतनगरचे उपाध्यक्ष, सर्व मान्यवर, इथं बरेच मान्यवर बसले आहेत. मी त्यांचे सर्वांचे नाव घेऊ शकत नाही, काही चुकल माझ्या नाव घेण्यामध्ये. तर आपले बेबीताई, सर्व हिमायतनगरचे सर्व जनते, सहस्त्रकुंड सगळे जनतेस खूप खूप धन्यवाद. आमचं या जोमाने आणि पारंपरिक पद्धतीने आमचं छान स्वागत झालं इथे. आणि मुख्य म्हणजे इथं आपला देवाधिदेव महादेव या या भूमीवर आमचा सत्कार सोहळा झाला, छान, खूप आनंद झाला आम्हाला. आणि नवनिर्वाचित हिमायतनगरचे सगळे नगरसेवक, उपाध्यक्ष, अध्यक्ष साहेब, आमचे किनवटचे नगरसेवक, सगळ्यांना मी शुभेच्छा देते. आणि आताच हे दादा बोलले होते की सर्वांनी आपल्या पक्ष पक्षनिष्ठाने काम केले तर त्याचं फळ आहे ते आपल्याला आल्याशिवाय ते राहणार नाही. पक्षनिष्ठ ठेवा. आता पुढच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत असतील, कोणी नाराज न होता पूर्ण महाविकास आघाडीसोबत राहून आपण जोमाने असेच कामं करू आणि आपले आपली आपली जीत ती आपण हासिल करू असं मी सर्वांना सांगू इच्छिते. आपल्यामध्ये आज नाईक साहेब नाहीत, पण त्यांची उणीव जे भासत आहे ते आपली बेबीताई पूर्ण करत आहेत. तर सर्वांचा अजून पुन्हा एकदा धन्यवाद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.